राज्यात होऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकींच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये अग्निशस्त्रे संबंधी कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार बुधवार दिनांक बारा रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खोडद येथील जितेंद्र रोहिदास पानमन हा खोडद चौक येथे उभा असून त्याच्या ताब्यात बेकायदेशीर गावठी कट्टा आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने पंचांसमक्ष त्या ठिकाणी जाऊन सापळा लावून जितेंद्र पानमन याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची चौकशी केली असता त्याच्या कमरेला खोसलेला एक गावठी कट्टा मिळून आला. हा गावठी कट्टा जप्त केला असून त्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून नारायणगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले आदींनी केली आहे.